झाले किंवा खाजगी बसेस झाल्या. आपल्या इथे जसं लाईफ स्टाईल कंपनी आहे, तिथे ओरिसाचे ड्रायव्हर आहेत, बिहारचे ड्रायव्हर आहेत, हरियाणाचे ड्रायव्हर आहेत आणि इथले लोकल ड्रायव्हर बेरोजगार आहेत. त्यांना विचारलं, काही लोकांचे फोन आले होते. तर सर म्हणे, असे प्रॉब्लेम आहे का, आपण जर एखाद्या ड्रायव्हरवर अत्याचार होत असला आणि बोललो, अरे नाही, हा अमर बोलतो बा, आपल्याला याचा मूर्खांना याला ड्युटीच देऊ नका. आता सध्या वर्धेत हा प्रकार चालू आहे. आता जे युनियन चालवतं ते त्या ड्रायव्हरांना ड्युटी नाही. आणि तुमचा तो मागे बोगदा निघाला होता युट्यूबवर पण असंघटित कामगाराचा. मी त्यांना म्हटलं, तुम्ही कराळे सरांची एखादी
त्यांनी संघटित नाही केले का? त्यांची स्वतःची युनियन आहे ना?
युनियन होती, पण युनियनवाले व्यवस्थापनाशी तुम्ही समजू शकता मी काय म्हणणं चाहतो बस. <laughs> तर त्यांचं थोडंसं मार्गदर्शनही पाहिजे. आणि जर
आता करायचं काय?
करायचं काही नाही आहे. आता तर आम्हाला एक ड्रायव्हरांना संदेश पाहिजे आहे तुमच्याकडून की संघटित व्हा. आणि वर्धा जिल्ह्याकडून जर आपली मदत, मी मग त्यांना संघटित करतो. म्हणजे माझा तुमच्यापर्यंत येण्याचा हेतू का, मी राहतो नागपूरला, मी वारंवार इथे येऊ शकणार नाही. मी कोणत्या पार्टीशी जोडलेलो नाही. मी स्वतः एक युनियन चालवत होतो. युनियन ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, 2011ला जो आम्ही उपोषण केलं होतं, 604 लोक अंदर टाकून दिले आणि नेस्तनाबूत करण्यात आलं. आतापर्यंत केसेस लढत आहे. हा खाजगी गाडी चालवत होतो. हा प्रवीण कोल्हारे, सरांनी याला लोकसभा इलेक्शनमध्ये गाडीवर झोपायला गेला उन्हाळा असताना, तिथे इलेक्ट्रिक करंट हे लागला. शालिनीताई मोदीमध्ये लातूरवरून मग इथे आणलं, ऑपरेशन केलं.
करंट लागला कसा?
तारावरच पडलो.
म्हणजे त्याचा दुसरा जन्म झाला होता.
तारावर कसे पडले म्हणजे मला समजलं नाही.
असा तार होता, खाली पार्किंग केली गाडी, रात्रीच्या वेळेवर तार काही दिसली नाही. गाडी लावली आणि मी वॉशरूमला बाहेर निघालो 11, 10:45च्या दरम्यान. झोप खूप होती, 2-3 दिवस कंटिन्यू गाडी चालवली. आम्हाला रात्री माहीत नाही तिथे तार आहे. गाडी पार्क केली आणि मला एकदम झोकेगत आला, तर वॉशरूमला बाहेर निघालो आणि मला कळलंच नाही की मी कॅबिनमध्ये गेलो की वरती गेलो. सरळ वरती चढलो आणि सरळ तिथून तारावर पडलो. हाईट ताराची भरपूर मोठी, एवढी मोठी गाडीची हाईट ना, तारावर पार्किंग केला.
तेवढ्या ह्याच्यात वाचले तुम्ही?
हो, आणि मालक लोक काय करतात, हातवारी करून घेतात.
मालक लोक हातवारी करून
तू तुझ्या बात बघ, खाजगी ड्रायव्हर. कलेक्टरच्या अंडरमध्ये त्या गाड्या जातात. कलेक्टर साहेबांनी त्यावेळेस कुठून तरी यांनी इकडून तिकडून भीक मागितली आम्ही गाडी. लोकमत चौक ते सीताबर्डी पोलीस स्टेशन, ब्रह्मापुरी नेला, वर्धेला, वर्धेहून लातूरवरून नागपूरला आणलं. सतत 8 महिने त्याचा शालिनीताई मोदीमध्ये ऑपरेशन इलाज चालला. आता मागच्या महिन्यात आता त्याचं एक ऑपरेशन झालं. असा जो प्रकार होत आहे असंघटित कामगारांना, आता कायदे तर साहेब तुम्हाला माहीतच आहे. आता तुम्ही आमच्या आणि तुम्ही आमचे गुरु धा, मी तुमचे व्हिडिओ बघू, काय देऊ शकतो आता काय सांगू, मॅट्रिक पास होता. पण मी बोलणं शिकतो नाही का तुमचे व्हिडिओ बघून. तर वर्धेचे जे कामगार लोक आहेत, आता मी त्यांची मीटिंग घेतो, तर त्यांना तुमचं मी म्हटलं, मी त्यांना रिक्वेस्ट करतो, पाय धरतो, पण तुम्ही त्यांच्यापाशी जाऊन एकदा तुमचं दुखणं मांडा, लिखित पद्धतीनं द्या, कारण की ते कायद्याने चालतात. तुमचं दुखणं पुढं होईल, पण प्रॉब्लेम कुठे येते सर? हे हरियाणा, बिहार बिहारचे येऊन बसले आहे. हे झाले जास्त दादागिरी करून राहिले म्हणते. काही तो एक मोमेडियन आहे, त्यांनी युनियन उघडली होती, 70-75 हजार ड्रायव्हरांच्या खाऊन बसला, स्वतःची दुकानदारी टाकून बसला. तो एक प्रॉब्लेम झाला. माझा BHARTIY SARTHI YODDHA म्हणून ग्रुप आहे. आता मी याच्या कार्यक्रमात होतो ना सूर्योदयाच्या, तर भरपूर लोक जुळत आहे, पूर्ण महाराष्ट्राचे ड्रायव्हर जुळत आहे आणि एक असं आंदोलनसुद्धा करत आहे त्यांच्या दुखण्यावर. तर तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता त्या ड्रायव्हरांना, तर मी एक दिवस त्यांना विनंती येऊन जाईल. तुम्ही सांगा, तुमची अनुमती पाहिजे.
बरं. तुम्ही त्याचे पहिले चर्चा करा, एक मीटिंग ठेवा. त्या मीटिंगला किती लोक येते, काय येते मला सांगा, मी येतो त्या मीटिंगला. त्यांच्या समस्या तेव्हाच ऐकून घेतो.
हां, आज तर नाही, आज मी त्यांच्याशी
हां. हो, आज नाही,
नेक्स्ट टाइम.
चर्चा करतो.
8-10 दिवसानं, 15 दिवसानं.
तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
फक्त मला त्याच्या मीटिंगची वेळ द्या ना, तर मला विचारतो फक्त बस.
सर, रविवारी वेळ भेटते का तुम्हाला?
नाही, मी रविवारी बाहेर कुठं कार्यक्रमाला जातो. पहिले फोन करूनच वेळ घ्या.
हो हो हो.
म्हणजे अशी वेळ सांगता येत नाही.
किंवा असं सरकारी सुट्टीच्या वगैरे दिवशी, म्हणजे तुमचा वेळ.
नाही. हो, तर मग मला जेव्हा तुम्ही वेळ ठरवा, त्याच्या एक ग्रुप करजा ना, त्या ग्रुपवर मेसेज टाकून देजा, इथे इथे या या तारखेला मीटिंग आहे.
हां. हं, हं, हं.
मी तुम्हाला वेळ देऊन देईन.